हां.
म्हणून महिन्यातून एकदा या मोत्याला पा मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवायचं, म्हणजे त्याचं मलिनता किंवा निस्तेजता निघून जाते.
अमावस्येच्या दरम्यान धुवायचं, म्हणजे जेव्हा पौर्णिमे.
म्हणजे अमावस्या होऊन गेल्यानंतर जो चंद्राच्या कला जशा वाढत जातात की नाही तशा, कारण अमावस्येला पूर्ण अंधार असतो, त्या दिवशी चंद्र नसतो.
हां. हं.
मग द्वितीयेपासून, कारण पहा द्वितीयेच्या चंद्राची पूजा करतात बीजेची कोर, की ज्याच्यामुळे सौभाग्य प्राप्त होतं, तर ती बीजेच्या कोरीच्या नंतर आपण त्याला स्वच्छ कवा त्यातलं मलिनता का घालवू शकतो.
हो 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 हो.
मोती हे विविध रंगामध्ये, विविध रूपामध्ये आणि लहान आकारापासून मोठ्या आकारापर्यंतचा असतो. सेलराइड वर्म ही त्याची मुख्य जाती आहे मोत्याची. शिंपल्यामधील मोती गोलच असतो असं आवश्यक नाहीये, काही वेळा त्याचा आकार वेडावाकडा सुद्धा असू शकतो.
हं.
अनियमित आकाराच्या मोत्याला व्यावहारिकदृष्ट्या किंमत कमी असते, कारण अंगठीत तो वेडावाकडा मोती चांगला दिसत म्हणून त्याची किंमत कमी होते.
दिसत.
परंतु वैज्ञानिकदृष्ट्या गोल आणि इतर आकारातला मोती समान ऊर्जा प्रदान करतात, म्हणून जास्तीत जास्त गोल खाली चपटा असलेला मोती हा जास्त वापरला जातो. रविवारी, सोमवारी, गुरुवारी शुक्ल पक्षामध्ये रत्न ही विकत घ्यायची.
ओके.
म्हणजे कायम लक्षात ठेवायचं की चंद्रबळ असताना ही रत्न विकत घ्यायची व त्याच दिवशी चंद्राच्या होऱ्यात मोती बसवून घ्यायचा. मग आपण सांगतानाच सांगायचं त्या कारागिराला की तू सोमवारी सकाळी सा सूर्योदयापासून दीड तास किंवा मग आठ तासांनी परत चंद्राचा होरा येतो त्यावेळेस धारण करावं. पुष्य, श्रवण आणि रोहिणी हस्त नक्षत्र या चांगला मुहूर्त बघून हे घालायचं. आणि मोती चार कॅरेटपेक्षा जास्त घ्यायचा, कारण तो जास्त शुभ मानला जातो.
ओके.
मोती चांदीमध्येच धारण करायचा असतो. दोन, चार, सहा, अकरा कॅरेट वजनाचा मोती हा शुभता देतो.
हं.
शुक्ल पक्षात शुक्ल दशमी नंतर संध्या संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळेला पण हा मोती धारण करता येतो, कारण त्यावेळेस चंद्राचं बळ पॉवरफुल असतं ना. कारण दशमी, एकादशी, द्वादशी आणि चतुर्दशी आणि पौर्णिमा, म्हणजे त्या पाच दिवसात चंद्रबळ हे जास्तीत जास्त असतं, म्हणून चंद्रोदयी मोती धारण करा.
हो.